नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता काव्या नाश्ता न करता पार्थचं जे घड्याळ आहे तर ते दुरुस्त करण्यासाठी घाईने निघून जाते. तेव्हा आता काव्याने नाश्ता केलेला नाही म्हणून पार्थ खूप हर्ट होतो. मालविका त्याच्याकडे बघत असते. त्यानंतर मात्र आता जेव्हा ती कॅफेमध्ये येते तर तिची मैत्रीण आता काव्याला म्हणत असते की अगं काय तू पार्थचं घड्याळ अगदी दुरुस्त करण्यासाठी गेली होती, मांजरीचा स्वभाव हळूहळू बदलतोय तो, म्हणजे तू पार्थच्या प्रेमात पडली असे तिला म्हणायचे आहे. काव्या खुशून हसत असते. त्यानंतर आता जीवा एकटा बसलेला असतो डायनिंग टेबलवर. तर आता रम्या आणि वसु आत्या आहे तर मुद्दाम जीवाला अगदी वाईट वाटण्यासाठी काहीतरी आता विरुद्ध बोलत असतात. रम्या विचारते की किती लोकांचा स्वयंपाक करायचा आहे ग आई, तर वसु आत्या मुद्दाम म्हणते की तू, मालिनी, मी आणि बाकी सर्वजण. तेव्हा आता तू तर जीवाचं नाव घेतलं नाही, आता मुद्दाम जीवासमोर ते सर्व बोलत असतात. तेव्हा मात्र आता जीवाला खूप राग येतो. जीवा तेथून जायला निघतो, पण नंदिनी जीवाच्या हाताला धरते आणि वसु आत्या आणि रम्या या दोघींसमोर घेऊन येते. तेव्हा आता नंदिनी आता त्या दोघींना म्हणत असते की जीवाला काही वाकडं बोलण्यापेक्षा त्यांना वाकडं बोलण्या अगोदर तो त्या अगोदर माझ्याशी तुम्हाला बोलावं लागेल. तेव्हा आता नंदिनीने जीवाचा हात धरलेला असतो आणि जीवा आता नंदिनीकडे बघत असतो. तेव्हा आता इकडे पार्थ आणि हे काव्या दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात आणि इकडे नंदिनी सुद्धा आता जीवाला आपलं मानायला तिने सुरुवात केलेली असते. तेव्हा आता त्यांच्यासुद्धा प्रेमाची हळूहळू झुळूक निर्माण होण्यासाठी तयार झालेली असते. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.